सर्व काही छान असं मस्त चकाचक आवरून झालंय. खूप म्हणजे खूप धूळ निघाली, कानान कोपरा सर्व काही छान असा मस्त आवरलाय मी. एवढी हाईट आहे का स्टँडची?
नाही अजून आहे, याच्यावर बसू पण शकते तू वरती.
मला त्याच्यावर नाही बसायचंय ना, पण मला शूट करायला स्टँड पाहिजे ना.
नाही अजून आहे वर, मी वर जाऊ
अरे एवढं वरती काही स्लॅबला टेकवतो का?
टेकली ना.
बापरे, तू तर डायरेक्ट टेकवलंय स्टँड, रिंग लाईट.
हम्म. आता मी खाली असलो का, तू गच्ची असले का मी खाली स्टँड धरतो तुझी शर्ट काढायला वर.
हम्म बरं, किती वेळा आणलाय हा स्टँड तू?
सहाशे रुपयाला.
आणि रिंग लाईट पण का त्यात?
नाही, रिंग लाईट सेपरेट.
मग असं पूर्ण सांग ना.
रिंग लाईट तीनशे रुपयाला आणि स्टँड सहाशे रुपयाला.
पण हेवी आहे रे स्टँड, खूप जड आहे.
स्टँड भारीतला आहे, ए क्वालिटी स्टँड आहे.
हो ना, छान आहे, मस्त आहे मस्त
कोणाला घ्यायचं असेल माझ्याकडून तर
आहे. गप, काही पण मजाक मस्करी नाही करायची अशी.
बाराशे रुपयाला स्टँड पडेल,
हम्म.
शंभर टक्के रिटर्न.
राहुल, ती घोड्याची तस्वीर काढ आणि इकडे ते आजीबाबाचे फोटो काढ, तोपर्यंत काढ चल.
घोडे का पळवले म्हणला?
घोडे आता काढून बाजूला ठेवते जरा वेळ, कारण घराची साफसफाई करायची मला. घोडे पण थोडे साफ करते, धूळ बसले असेल ना फोटोवर का रे?
हम्म.
मग
धमाल पिक्चर म्हणले घोड्याची फ्रेम आहे.
घोड्याने पण आम्हाला पळवलंय पळवलं. ठेव बाजूला, किचनमध्ये ठेव, घडी आवरतो. हाय हॅलो सर्वांना, गुड आफ्टरनून. कारण दुपार झालेली आहे आणि आज आहे ना पूर्ण हॉलची डीप क्लिनिंग म्हणजे पूर्ण साफसफाई करायची आहे. एवढ्यात काय झालंय, मसाल्यांच्या कामामुळे पंधरा वीस दिवसापासून घराकडे म्हणजे साफसफाई केलीच नाही, लक्षच नव्हतं. वरवरची साफसफाई तर रोज होत होती, पण अशी कान्या कोपऱ्याची जाळं जळमटं सगळी पण काढायची आज, कारण उद्या आहे गुढीपाडवा आणि सणासुदीच्या दिवशी घर कसं असं आपलं चकाचक स्वच्छ आणि एकदम छान असलं पाहिजे ना. तर उद्याच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला आजच सर्वांना शुभेच्छा देते. उचल पटकन.
संध्या मावशीचा फोन.
आज मी तुम्हाला खूप दिवसांनी साफसफाईचा व्हिडिओ शेअर करते. तसं तर मी महिन्या दीड महिन्यातून एकदा तरी प्रत्येक रूमची डीप क्लिनिंग करत असते. आपण वरचेवर तर साफसफाई करत असतो, पण कधीतरी आपण पूर्ण घराची डीप क्लिनिंग ही केलीच पाहिजे. कारण कधीकधी ना काही जड हेवी वस्तू असतात ना घरामध्ये, जसं सोफा, कपाट, टेबल असतात, मोठ्या मोठ्या वस्तू असतात, तर त्यांच्या खाली ना बरीच धूळ जमा होते. आणि माझंही तसंच झालं आहे. आता तुम्ही माझे डेली व्हिडिओ तर बघताय, तुम्हाला समजलंच आहे की सध्या आता माझ्या मागे ना मसाल्यांच्या बिझनेसमुळे कामाचा लोड खूप जास्त वाढला आहे. आता सध्या लोड कमी झाला आहे, पण मागच्या दोन आठवड्यामध्ये ना आम्ही खूप बिझी होतो.
आणि त्यात वाळवणीचे पदार्थ पण करायचे होते. तर ह्या सर्व कामांमुळे ना घराची जी महिना दीड महिन्यातून जी डीप क्लिनिंग करते ना ती बाकीच होती. आणि उद्या आहे गुढीपाडवा, म्हणजे आता तुम्हाला कालचा व्हिडिओ आज येतोय, आज गुढीपाडवा आहे. आणि सणाच्या सर्व तयारीला आपण दोन तीन दिवस आधीच सुरुवात करतो. घरामध्ये सजावट करतो, डेकोरेट करतो, त्याचबरोबर आपण घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ना सणावारांना खूप जास्त महत्त्व दिलं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता कॉर्नरवरती पण धूळ साचलेली आहे आणि वरती पण दाखवते. वरती स्लॅबच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये ना अशी जाळं जळमटं झालेली आहे आणि इकडच्या साईडला पण जिन्याचा भाग आहे ना त्या खाली पण दोन ठिकाणी अशी जाळं लटकलेली दिसत आहे. जिन्यावर सुद्धा खूप सारी धूळ झालेली आहे आणि हॉलच्या दरवाजाच्या वरती सुद्धा कोपऱ्यामध्ये ना जाळं दिसतंय. तर आता घराची साफसफाई करायची म्हटलं ना सर्वात आधी वरची साफसफाई करावी लागते, म्हणजे स्लॅबला झाडू मारणं किंवा कान्या कोपऱ्यातली सर्व काही जाळं जळमटं काढायची. आणि पूर्ण स्लॅबची जी किनार असते ना त्यामध्ये पण बारीक बारीक जाळं असतं, ते लांबून दिसत नाही पण जेव्हा आपण जवळून बघतो ना त्यावेळेस ते दिसतात. तर संपूर्ण स्लॅब मी झाडूने स्वच्छ करून घेतला आणि त्याचबरोबर आहे ना भीतीसुद्धा झाडून घेतला आहे, कारण भीतींनासुद्धा आहे ना धूळ असते, लांबून दिसत नाही पण जेव्हा आपण भीतींना झाडू फिरवतो ना त्यावेळेस ना धूळ खाली पडते. तर अशा प्रकारे ना मी सर्व काही जाळं काढत होते आणि भिंती पण झाडून घेत होते. हॉलची साफसफाई करताना बेडरूमचा आणि किचनचा पडदाही ओढून घेतला, म्हणजे इकडच्या रूममधली धूळ तिकडच्या रूममध्ये नको जायला. तर आता इकडचा भाग सर्व काही माझा स्वच्छ झालेला होता, सर्व झटकून झालं आणि कपाट खाली ना खूप धूळ साचलेली होती, तर म्हटलं आता कपाट सरकवून घेऊ. राहुल काही घरी नव्हता, तो कुरिअर सेंटरमध्ये गेला होता मसाला घेऊन. तर मग मिस्टर पण होते घरामध्ये, पण ते दुसऱ्या कामात बिझी होते. तर म्हटलं चला, कपाटाच्या मागे जी भिंत असते ना त्या भिंतीला पण बरीच धूळ साचलेली असते आणि कपाटाच्या खालचा भाग असतो ना तिथे पण बरीच धूळ निघाली. कपाट एवढं पण काही जास्त जड नाही आहे, मला एकटीला सरकवता येत होतं, तर मी कपाटेनं पुढं सरकवलं, कारण ठेवल्यापासून कपाटेनं सरकवलंच नव्हतं, त्यामुळे त्याखाली बरीच धूळ झालेली होती, तुम्हाला दिसते पण आहे. तर आता ही सर्व काही धूळ आहे ना मी काढून घेते आणि कपाटाखालची पण एका जागा सर्व काही आता स्वच्छ करून गेल्याने त्यानंतरच हे कपाट तिथे पुन्हा सरकवून देईल. तर ही बघा किती सारी धूळ निघालेली आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये ना मोठ्या मोठ्या अशा हेवी वस्तू असतात आणि रोजची साफसफाई करताना आपण त्या वस्तू काही जाग्यावरून बाजूला हलवत नाही, पण कधीतरी आपण महिन्या दोन महिन्यातून त्या वस्तू काढून त्याच्या खाली ना घाण आहे की नाही बघ बघितलं पाहिजे, कारण तिथे पण बरीच धूळ साचलेली असते. तर आता ही सर्व काही झाडून घेतल्यानंतर पोचा मारून घेते, चांगलं व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर ते सुकू दिलं आणि त्यानंतर मग मी आता कपाट पुन्हा जागेवरती लावून देते. आता हॉलची डीप क्लिनिंगच करायची म्हटलं ना तर एकही काना कोपरा सोडायचा नाही, सर्व काही स्वच्छ झालंच पाहिजे. आणि आज पूजा आहे ना दुपारी चार वाजताच घरी आली होती, कारण तिला गुढीपाडव्याचं फोटोशूट करायचं होतं, तर त्यासाठी ती गेली आहे बाहेर.
तर जावई पण गेले, दोघंही फोटोशूट करताय आणि जमलं तर तिने जर व्हिडिओ काढला तर मी तुम्हाला त्या दाखवेल पण. आणि तिचा मेकअप तिने कशा पद्धतीमध्ये केला आहे तोही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तसं तिने शॉर्टवरती रील्स पण टाकले, तर तुम्ही नक्कीच ते बघितले असतील. आता माझं कपाट इथे सेट झालेलं आहे. इकडचा भाग आता स्वच्छ करायचा आहे, तर दरवाजावरती पण जाळं दिसतंय ना, ते काढून घेते आधी. इथल्या पण भिंती सर्व काही स्वच्छ करून घेते आणि भिंतींना ज्या काही वस्तू आपण लावतो ना, फोटोज असो, घड्याळ, सर्व काही वस्तू मी काढून घेतल्या, कारण त्या वस्तू नंतर आहे ना स्वच्छ कापडाने पुसून पुन्हा त्या भिंतीला लावायच्या आहे. आणि टी व्ही काही काढला नाही कारण तो खूप हेवी आहे, तर तो तिथेच जाग्यावरती स्वच्छ करून घेईल. आता गणपती बाप्पांना मगाशी मी उचलून देवघरासमोरच ठेवलं आहे, कारण गणपती बाप्पांवरती खूप सारी धूळ पडली असते ना. तसे पण बाप्पांना मला आज आंघोळ घालायची आहे, त्यामुळे मग मी बाप्पांना तिकडेच ठेवलं किचनमध्ये. आणि टेबलच्या आजूबाजूला किती धूळ दिसते, तर ही सर्व धूळ आहे ना वरची स्लॅबची आणि भिंतींची आहे. आपल्याला लांबून दिसत नाही, पण जेव्हा आपण काढतो ना तेव्हा ती दिसते. ही सर्व धूळ ना सोप्यावरती पडू नये यासाठी मी सोपे पण असे सेंटरला ओढून घेतले मध्यभागी. आता पंखा स्वच्छ करायचा होता, राहुल घरी आलेला होता, तर त्याची हाईट जास्त आहे म्हणून मग मी त्याला फॅन पुसायला सांगत असते. तर मी थोड्याशा पाण्यामध्ये ना एक शॅम्पूची पुडी आणि त्यामध्ये विम बार लिक्विड टाकलेलं आहे, त्यानेच मी त्याला ते सर्व काही घासायला लावलं आधी. घासल्यानंतर मग त्याने पुन्हा एका ओल्या नॅपकिनने ते सर्व काही स्वच्छ पुसून घेतलं. फॅन पण पुसून झालेला होता. आणि आता इथे कॉर्नरची काच, टेबल पण त्याच लिक्विडने आता स्वच्छ घासून घेते आणि पुन्हा ओल्या नॅपकिनने छान असं सर्व काही पुसून घेणार आहे. आता बरेच जण मला म्हणतील की ताई गणपती बाप्पांना तुम्ही हलवता उचलता, तर अशी साफसफाई करायची असली ना तर मी गणपती बाप्पांना उचलून देवघरासमोर ठेवते किंवा मग किचन ओट्यावरती ठेवते, काही होत नाही, कारण आम्ही कायम गणपती बाप्पांना आहे ना उचलून बाजूला ठेवून साफसफाई करत असतो. आपण दहा दिवस गणपती बाप्पांना एका ठिकाणी बसवतो ना त्यावेळेस त्यांना हलवायचं नसतं, इतर वेळेस आपण कधीतरी गणपती बाप्पांना उचलून बाजूला ठेवू शकतो. तर गणपती बाप्पांना मी महिन्या दोन महिन्यातून एकदा आंघोळही घालते, कारण बरीच बारीक धूळ बसलेली असते ती जी दिसत नाही, पण आंघोळ घातल्यानंतर गणपती बाप्पा पण खूप फ्रेश वाटतात आणि खूप छान दिसतात. आता हे सर्व सोपे ना चांगले झटकून घेते, कारण सोप्यावरती पण बरीच धूळ पडलेली असते आणि हा सोफा कापडी असल्यामुळे ना यामध्ये बरीच धूळ जाऊन बसते. पहिले सोप्यावरती कव्हर टाकलेले असायचे, पण ते कव्हर खराब झालं तर त्यानंतर मग मी या सोप्यावरती काही कव्हर टाकलं नाही. पण बऱ्याच ताई मला बोलल्या की सोप्याला कव्हर टाका म्हणजे अजून पण सोपा आहे ना छान दिसेल, तर तेही करायचे, पण जसा वेळ भेटेल ना तसं एक एक करणार आहे. आता सोप्याचा जो मागचा भाग आहे ना तो सर्व काही झाडून आधी झाडून घेतला, सर्व घाण उचलून घेतली आणि चांगला आता तो पुसून घेते, स्वच्छ करून घेते. आता घरातच सर्व काही वस्तू ठेवलेल्या आहेत, तर प्रत्येक वस्तू जाग्यावर ठेवायच्या आधी तिथला भाग आहे ना सर्व स्वच्छ करून घेतला, फॅनच्या हवेने तो सुकू दिला आणि नंतर ह्या सर्व काही वस्तू मी तिथे जाग्यावरती ठेवते. आता दुसरा सोफा पण त्याचप्रमाणे झटकून घेतला आणि तोही सोफ्या शेजारी लावते. तर माझे सोफे घेऊन बरेच वर्ष झाले, तरी जवळपास सात आठ वर्ष झाले या सोफ्यांना.
कम्प्युटरच्या टेबलवरती पण बरीच धूळ पडलेली होती, तर सर्वात आधी कपड्याने ती सर्व धुळेना साफ करून घेतली. आणि कम्प्युटर पुसण्यासाठी मी कॉलिनचाच वापर करते. एका सुक्या नॅपकिनने रुमालाने पुसून घेते. कम्प्युटरची स्क्रीन असो किंवा मग टी व्हीची असो, तर ह्या सर्व वस्तूंना ना पाणी अजिबात लावायचं नसतं, तर कॉलिनने ह्या स्वच्छ निघतात. आणि कम्प्युटर आहे ना राहुलला लागतो, कारण त्याचं काम चालू असतं यावरती. बऱ्याच ताईंनी मला विचारले की राहुल काय करतो, कायम घरी दिसतो, कॉलेजला जात नाही का? तर राहुलने ट्वेल्थ झाल्यानंतर कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घेतलं होतं. तीन वर्षाची डिग्री होती त्याची. लास्ट इयरला त्याची एक्झाम पण झाली आहे, पण अजून निकाल लागला नाही आणि तो घरीच असतो. निकाल लागल्यानंतर मग पुढचं काहीतरी जॉबचं वगैरे बघायचं आहे, तर त्यामुळे तो आता सध्या घरी आहे, मला कामामध्ये मदत करतो. आणि आता संपूर्ण हॉलला झाडू मारून घेते, कारण खूप सारी धूळ खाली पडलेली आहे, सर्व काही कचरा कचरा झालेला आहे घरामध्ये. तर एवढी सारी धूळ आधी दिसत नव्हती, पण सर्व धूळ काढल्यानंतर ही धूळ दिसते. हे ट्री मी आधी किचनमध्ये ठेवलेलं होतं, पण मला एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई हे किचनमध्ये ठेवू नका, म्हणून मग मी इथे जिन्याच्या टप्प्यावरती ठेवलेलं आहे, तिथे जरा मला छान दिसते. आणि आता माझ्या संपूर्ण हॉलची क्लिनिंग झालेली आहे, तर एकदम फ्रेश वाटतंय. मिस्टरांनी नेट लावून दिलं गणपती बाप्पांमागचं, त्याला लायटिंग वगैरे पण लावलेली आहे ना, तर ते पण स्वच्छ करायचं बाकी होतं, तर त्यांनी ते केलं. आणि पूर्ण हॉल आता इथे माझा एकदम क्लीन झालेला आहे, एकदम स्वच्छ दिसतोय, तर कुठेही धूळ राहिलेली नाही आणि खूप म्हणजे खूप फ्रेश वाटतंय. कम्प्युटरचा टेबल पण मस्त चकाचक दिसतोय. तर अशा पद्धतीमध्ये आज माझी हॉलची डीप क्लिनिंग झाली. बघू तुझा मेकअप लुक, छान दिसते,
कशी वाटते मी?
मस्त. आता संध्याकाळची वेळ झालेली होती, घड्याळामध्ये सहा साडेसहा वाजत आलेले होते. माझी सर्व काही डीप क्लिनिंग झाल्यानंतर आंघोळ झाली, कारण केसांवरती बरीच धूळ पडलेली होती, सर्व काही धूळ साफ करताना, त्यामुळे मग मी केस पण धुतले आणि ह्या बारीक सारीक ज्या वस्तू लावायच्या बाकी होत्या ना त्याही लावून दिल्या. तर दरवाजाला हे दोन तोरण खूप छान दिसत आहे ना. मिस्टरांना घड्याळ साफ करायला लावलं आणि पूजाने कुडी नेली होती फोटोशूटसाठी, तर तेही बाजूला ठेवलं. आता गणपती बाप्पांना छान अशी मस्त आंघोळ घातली होती. गणपती बाप्पांना पण आंघोळ घातल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घेतलं आणि पाटावरती आता ठेवायचं आहे. तर पाट वगैरे सर्व काही साफ केलेलं होतं. पाटावरती ना कुंकू आणि स्वस्तिक काढते.
किंवा मग पाटावरती आपण वस्त्र टाकल्यानंतर त्यावरती पण अक्षदाने स्वस्तिक काढलं ना तरी पण चालतं. तर हे शुभ चिन्ह काढल्यानंतर आपण त्यावरती बाप्पांची स्थापना करायची असते आणि स्वस्तिकला जेव्हा टिंब देतो ना त्यावेळेस स्वस्तिक पूर्ण होतं आणि बाजूने ना अशा दोन रेषा द्यायच्या. तर आपलं इथे आता स्वस्तिक काढून झालेलं आहे. हे पण थोडा वेळ सुकू दिलं मी आणि सुकल्यानंतर यावरती ना धुतलेलं एक वस्त्र टाकलं लाल रंगाचं. त्यानंतर आता यावरती गणपती बाप्पांना उचलून ठेवते. तर छान आता माझे गणपती बाप्पा इथे बसले आहे, त्यांची पण आता पूजा करून घेते. आणि केळी आणलेल्या होत्या राहुलने, तर केळी ठेवल्या गणपती बाप्पांसमोर. आणि बाप्पांच्या सर्व वस्तू हार स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ठेवल्या होत्या, तर हार थोडा ओला होता.
किती भारी वाटतंय ना.
हम्म, छान मस्त कर्ली झाले ना तुझे केस.
हम्म.
पूजाचा मेकअप सर्व काय आता तिने उतरवला आहे आणि रिअल आपली पूजा.
पण भारी वाटतंय असे केस नाही का, असे कर्ली केस असतात तर किती छान वाटलं असतं ना.
हम्म. हम्म, छान वाटतं. कर्ली केस म्हणजे करावे लागतात तेव्हा ते कर्ली दिसतात ना.
नाही ना, काहींचे असतात ना कर्ली.
चल,
आवडलं मला.
सर्व काही छान असं मस्त चकाचक आवरून झालंय. खूप म्हणजे खूप धूळ निघाली, कानान कोपरा सर्व काही छान असा मस्त आवरलाय मी. गणपती बाप्पांना पण आंघोळ घातली आहे, कारण खूप धूळ होती ना गणपती बाप्पांवर, तर पाणी टाकलं, आंघोळ घातली. त्यानंतर आता पाटावरती मस्त गणपती बाप्पांना ठेवलेलं आहे आणि तेव्हा अगरबत्ती लावायची बाकीच आहे. आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे आणि मी आंघोळ केली होती, केस पण धुतले कारण खूप धूळ वगैरे केसांवरती पडली होती ना माझ्या, त्यामुळे. आणि आता मस्तपैकी फ्रेश वाटतंय. पंखा लावते, पंख्याच्या आवाजामुळे ना व्हिडिओमध्ये आवाज वे असा वेगळाच येतो ना, म्हणून बंद करून बोलावं लागतं. तर चला, हां तो हार घाल गणपती बाप्पांना, छान आहे.
छोटा करू.
हां थोडीशी दोरी मागून आहे ना, हे कर, कमी कर. मोठा हार आहे ना तो धुवून ठेवलाय, लय धुळीचा झाला होता.
हम्म.
हम्म.
छान वाटतं बघ.
पूजाच्या सासूबाई गंगासागरच्या यात्रेला गेल्या होत्या ना, तर तिकडून त्यांनी बऱ्याच वस्तू आणल्या होत्या. त्यामध्ये आमच्या गणपती बाप्पांसाठी त्यांनी खूप छान हार आणला होता, म्हणून आज तो हार गणपती बाप्पांना आम्ही घातला. आणि हे हाराचे सेट पण खूप सुंदर आहे. तर याआधी पण मी तुम्हाला दाखवले होते एका व्हिडिओमध्ये, पूजासाठी त्यांनी व्हाईट रंगाची साऊथ इंडियन साडी आणली होती, तर ती पूजाला खूप आवडली आणि त्यावरती मोत्याचा हाराचा सेट होता, तोही खूप छान आहे. हा हार पण खूप सुंदर आहे. तर पूजा बोलली की ब्लॅक कलरच्या साडीवरती खूप छान दिसेल, आणि त्यांनी पूजासाठी ना पिंक रंगाचं स्वेटर पण आणलेलं आहे आणि माझ्यासाठी शॉल पण घेऊन आल्या होत्या. त्या वस्तू पण आहे कपाटामध्ये, तर त्या सर्व काही वस्तू त्यांनी पूजाला आणल्यानंतर दिल्या होत्या. तर त्या काही मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओमध्ये दाखवल्या नाही. आता आमचा रात्रीचा स्वयंपाक झालेला होता, जेवण पण झालेलं होतं, पण ते काही मी तुम्हाला शूट केलं नाही कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असताना आजचा. माझा सर्व स्वयंपाक झाला, जेवण झालं, सर्व खरकटी भांडी घासून घेतली आणि रात्रीची किचन क्लिनिंग चालू आहे. तर फ्रीजला बरेच हात लागले जातात ना, तर फ्रीजवरती बरेच डाग होते, त्यालाही कॉलिंगने साफ करून घेतलं. रात्री झोपण्याच्या आधी जर किचन छान असं मस्त स्वच्छ ठेवला ना तर सकाळी उठून बघितल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. आणि उद्या आहे गुढीपाडवा, तर सकाळी जरा घाई गडबडच होणार आहे सर्वच कामांची. सणवार म्हटलं ना तर खूप सारे कामं असतात आपल्याला. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.